श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या शिवस्वामी या भक्ती चॅनलवरती. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. उद्याचा दिवस अतिशय खास आहे. उद्या मकर संक्रांत, पण सोबतच उद्या षटतिला एकादशीचा अत्यंत शुभ संयोग जुळून आलेला आहे. संक्रांतीच्या काळात सुगड पूजन करायला खूप महत्त्व असते. पण हे पूजन का करतात, त्यात कोणत्या वस्तू हव्या आणि एकादशी असल्याने कोणत्या चुका टाळाव्यात, त्याचबरोबर या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त कोणत्या राहू काळामध्ये चुकूनही आपल्याला पूजा करायची नसते, तर राहू काळ कधी आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान सूर्यदेवाची तुमच्या कुटुंबावर, मुलांवर अगदी भरभरून अशी कृपा होईल. संक्रांत संक्रांत हा सण निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण आहे. सुगट म्हणजे सुगट चांगला घट, नवीन धान्य, फळ आणि निसर्गातील अन्नाचा सन्मान करण्यासाठी हे पूजन केले जाते. यात आपण सुगडची पूजा करून समृद्ध आणि चांगल्या आरोग्याची प्रार्थना करतो. हे मातीचे सुगड म्हणजे पृथ्वी तत्वाचे एक प्रतीकच मानले जाते. सुगड पूजनासाठी दोन किंवा पाच मातीचे सुगडे लागतात. त्यामध्ये खालील वस्तू आपल्याला भरायच्या असतात. त्यामध्ये नवीन धान्य म्हणजे त्यामध्ये हरभरा, गहू, तांदूळ, हंगामी फळे, बोरे, ऊसाची कांडे, गाजर, ओल्या हरभऱ्याची घाटे. संक्रांतीचा मुख्य प्रसाद म्हणजेच तिळगुळ. त्यानंतर हळदी कुंकू, गंध, अक्षदा, सुगडाला वरून गुंडाळण्यासाठी कापूस सुद्धा आपल्याला लागतो. आता सुगड पूजन हे कशा पद्धतीने करत असतात? सुगड पूजनासाठी सर्वात प्रथम आंघोळ करावी. आपली रोजची काही देवपूजा असेल तर ती देवपूजा करून घ्यावी. त्यानंतर आपल्याला हे सुगड पूजन जे आहे तर ते करायचं असतं. सुगड पूजनासाठी एक पाट घ्यावा. पाटावरती छान एखादं लाल वस्त्र टाकावं, रांगोळी काढावी आणि त्यावरती तुम्हाला सुगड जे आहे तर ते मांडायचे आहे. तुमच्याकडे जितकी सुगड घ्यायची पद्धत असेल तितके सुगड तुम्हाला घ्यायचे आहे. सुगडांना तुम्ही हळदी कुंकवाचे पाच आडवे बोट ओढायचे आहे. सुगड्यांवर सांगितलेली सर्व धान्य आणि वस्तू भरायचे आहे. त्यानंतर अक्षदा आणि फुलं व्हायचे आहे. देवासमोर दिवा लावणं आणि धूप दाखवून मनोभावे प्रार्थना आपल्याला करायची आहे. पूजा करताना किंवा सुगड अर्पण करताना मंत्र म्हणायचा आहे. रोग शोक परितापम पापम च हरेम शुभे यथामतम सर्वगा देवी तत्वमे कुरु मंगलम. आता याचा अर्थ असा होतो की हे देवी, माझे रोग, शोक आणि पाप दूर करून माणसं मंगल कर, असा या श्लोकाचा अर्थ आहे. आता हा जो श्लोक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, पण जर नाही शक्य झालं तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तर तो प्ले करून बघू शकताय.
तर तुम्ही नमस्कार करू शकता. फक्त तुम्ही हा जो श्लोक आहे तर तो ऐकला तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला हे जे सुगड आहे तर ते पूजायचं असतं. त्याचबरोबर प्रत्येक प्रत्येक सुगडासमोर तुम्हाला विड्याच्या पानावरती जे आपले साहित्य असतं, नारळ, हळकुंड, खोबरे, बदाम, खारी, सुपारी, जे पाच वस्तू असतात त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. पाच विडे भरायचे आहे. तुमच्याकडे जर फक्त एकच विडा भरत असाल तर तुम्ही एकही विडा भरला तरीही चालेल. त्या विड्याचं सुद्धा हळदी कुंकू अक्षता वाहून पूजन करून घ्यायचं आहे. सर्वात प्रथम ज्या वेळेस सुगड आपण पूजणार आहोत त्याच्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. देवी लक्ष्मी भगवान विष्णूंचा आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला सुगड पूजन जे आहे तर ते करायला सुरुवात करायची आहे. आता या दिवशी काय करावे, सकाळी लवकर उठायचं आहे. पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. गरजूंना तीळ, धान्य किंवा उपदार कपड्यांचे दान करावे. एकादशी असल्याने विष्णू सहस्रनामाचा पाठ उद्या आपल्याला आवर्जून करायचा आहे. उद्या एकादशी असल्याने चुकूनही तांदूळ म्हणजेच भात जो आहे तर तो खाऊ नका. त्याचबरोबर या दिवशी कोणालाही वाईट बोलू नका, रागवू नका. सुगड फुटलेली किंवा तडा गेलेली नसावी. पूजा करताना सुगड हे रिकामे ठेवू नका. आता त्यानंतर आपल्याला असा प्रश्न पडतो की नंतर या सुगडाचं काय करायचं असतं. सर्वात उत्तम पद्धत म्हणजे पूजेनंतर हे सुगड वाण म्हणून इतर सुवासिनींना देणे. सुवासिनीला देऊन तुम्ही सुगडाला मातृका मानले जाते, त्यामुळे हे दान केल्याने पुण्यफळ मिळते असे मानले जाते. जर तुम्ही सुगट दान केले नसेल तर त्यातील धान्य, हरभरे, बोर, ऊस, गाजर, तिळगुळ घरातील मुलांना, मुलींना, सदस्यांना प्रसाद म्हणून द्यावे. आणि पूजा संपन्न झाल्यानंतर रिकाम्या सुगडांचा वापर खालील प्रकारे करू शकता. आता तुम्ही हे दान दिल्यानंतर रिकाम्या सुगडांचा वापर खालील प्रकारे प्रकारे करू शकता. ही सुगड मातीची असतात, त्यामुळे ती स्वच्छ धुवून तुम्ही घराच्या बाल्कनीत किंवा अंगणात पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी ठेवू शकता. सुगडाचा आकार लहान असल्याने त्यात माती भरून तुम्ही लहान रोपे लावू शकता. ते कुंडी म्हणून अतिशय सुंदर दिसतात. जर तुम्हाला ती ठेवायची नसेल तर ती इकडे तिकडे न फेकता एखाद्या झाडाच्या मुळाशी किंवा बागेत व्यवस्थित ठेवावीत. काही काळाने ती मातीत मिसळून जातात आणि जुन्या प्रथेनुसार नदीत विसर्जन केले जायचे, पण सध्या प्रदूषणाचा विचार करता वाहत्या पाण्यात प्लास्टिक किंवा इतर साहित्य न टाकता केवळ मातीची सुगड विसर्जित करावी. सुगड ही पूजेतील पवित्र वस्तू असल्याने ती कचऱ्यात किंवा अस्वच्छ ठिकाणी फेकू नका. ती मातीची असल्याने ती निसर्गात सहजच विरघळतात, त्यामुळे त्याचा वापर बागेसाठी करणं हा सर्वात उत्तम आणि चांगला पर्याय असणार आहे. सुगडाला हळदी कुंकवाच्या ओल्या उभ्या रेषा लावल्याशिवाय पूजा करू नका. तसेच त्यांना नवीन पांढरा दोरा गुंडाळल्याशिवाय त्याची पूजा करू नका. चुकीच्या आणि चुकीच्या धान्य टाळा. म्हणजे सुगडामध्ये घालायचे धान्य फक्त हरभरा, गाजर, ऊस, बोरे, शेंगदाणे, गव्हाच्या ओंब्या ताजे असावे. शिळे किंवा खराब झालेले साहित्य वापरू नका. परंपरेनुसार किमान पाच सुगड पूजली जातात, त्यापेक्षा कमी उप म्हणजे अपवाद उघडता पूजेने टाळावे. मकर संक्रांतीच्या सूर्योदयाच्या वेळी किंवा शुभ मुहूर्तावर स्नान केल्याशिवाय पूजा करू नये. अशा पद्धतीने हे जे छोटे छोटे नियम आहेत तर ते आपल्याला पाळायचे आहेत. आता त्यानंतर आपण बघूया की मकर संक्रांतीमध्ये जर आपण राहू काळात पूजा केली तर त्याचे कोणते दुष्परिणाम बघायला मिळतील, आपल्याला भोगावे लागतात. राहू हा एक तमोगुणी आणि छायाग्रह आहे. राहू काळात शुभ कार्य किंवा पूजा करणे टाळले जाते. राहू काळात जर पूजा केली तर सुरू केलेल्या कामात विनाकारण अडथळे येतात किंवा ते काम पूर्ण होण्यास विलंब होतो असे मानतात. त्याचबरोबर असेही मानले जाते की या काळात केलेल्या पूजेची किंवा धार्मिक विधींचे पूर्ण पुण्यफळ भाविकांना मिळत नाही, कारण राहू त्या ऊर्जेत व्यत्यय आणतो आणि त्यानंतर राहू काळात घेतलेले निर्णय किंवा केलेला संकल्प अनेकदा चुकतात किंवा मनात गोंधळ निर्माण होतो. या काळात नकारात्मक शक्ती अधिक प्रभावी असतात, त्यामुळे नवीन वस्तूंची खरेदी किंवा महत्त्वाचे विधी टाळले जातात. जर चुकून राहू काळात पूजा झाली तर घाबरण्याचे कारण नाही. ओम नमः शिवाय किंवा विष्णू सहस्रनामाचा जप करून मनातील दोष दूर करू शकतात. त्यानंतर आपण या दिवशी राहू काळ कधी आहे ते आपण बघणार आहोत. तर राहू काळ या दिवशी साधारणतः दीड तासांचा असतो, तो अशुभ मानला जातो. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस वार बुधवार या दिवशी राहू काळ जो आहे तर तो दुपारी बारा वाजून तीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या राहू काळामध्ये चुकूनही आपल्याला पूजन जे आहे ते करायचं नाही. आता सुगड पूजनाचा जो मुहूर्त आहे, शुभ मुहूर्त, तर तो आपण कोणता आहे ते बघूया. सुगड पूजन साधारणपणे संक्रांतीच्या दिवशी सकाळी किंवा पुण्यकाळात केले जाते. जर चौदा जानेवारीच्या सकाळी किंवा दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनंतरची वेळ पूजनासाठी अतिशय उत्तम असणार आहे. जर तुम्हाला सकाळी सुगड पूजन करायचे असेल तर मग तुम्हाला ते बारा वाजेच्या अगोदरच करायचे आहे. आणि जर तुम्हाला दुपारी करायचे असेल तर दुपारी तुम्ही सुगड पूजन हे तीन वाजून तेरा मिनिटांपासून नंतर हे सुगड पूजन जे आहे ते करायचे आहे. पण आपण कारण राहू काळ हा दीड तासांचा जवळजवळ असणार आहे, त्यामुळे हा काळ आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अशा पद्धतीने आपण सुगड पूजनाची माहिती बघितलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत सुद्धा जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.